हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत palak ghargata कसा करायचा. तर palak ghargata करण्यासाठी मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धा वाटी तूर डाळ, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि मी इथे पालक चांगली धुवून त्याला बारीक चिरून घेतली आहे. नंतर तूर डाळ धुवायची आहे. अ, पालक घेऊन त्यामध्ये तूर डाळ, शेंगदाणे आणि एक मिरची घालायची आहे आणि हे आपल्याला सर्व काही कुकरला लावायचं आहे. कुकरला दोन ते तीन शिट्ट्या येऊन चांगलं शिजवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला, अ, मिरची आणि लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे, चांगलं ठेचून घ्यायचं आहे. पालक शिजल्यानंतर गरगटून घ्यायचं आहे आणि एक टोप घेऊन त्यामध्ये तेल घालून तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि जिरं घालायचं आहे, लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण जी लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती, अ, ते घालायचं आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे एक टेबलस्पून बेसनचे पीठ घालते. सर्व काही आपल्याला मिक्स करायचं आहे. हळद घालायची आणि आपण जे पालक शिजवून घेतली होती आता ती यामध्ये आपल्याला घालायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं तेवढं तुम्ही टाकू शकता, म्हणजे जसं घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार. मग इथे मीठ घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक उकळी येऊन द्यायची आहे आणि इथे शेंगदाण्याचं कूट घालते मी. चांगलं मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपला पालकचा गरगटा तयार आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.